गाव चोरवणेची आदिशक्ती माया पार्वती रामवरदायिनी हे मंदिर आहे. हे मंदिर पुरातन काळातलं आहे. सर्वसाधारण आमच्याजवळ जी माहिती आहे ती दहाशे त्र्याण्णवपासूनची आहे.
आता आम्ही निघालोय चोरवण्यात श्रीरामवरदायिनी दर्शनाला. आता भेटू आपण मंदिरात. सोबत बघा कोण कोण आहे. मामा आहे, राज गाडी चालवतोय, पाठीमाग रिया वहिनी, दादा वहिनी आहेत आणि हे चिंट चिंटू पेटो.
काय झालं?
चला, राज गेले आता दळण टाकायला. ही बघा गावाकडची गिरण. वज
नमस्कार मंडळी, मी आनंद शिंदे. आपल्याला Everything एटच्या माध्यमातून कोकण सफर करतोय. आपण आता चाललोय चोरवणे गावची कुलस्वामिनी आई रामवर्धनी मंदिराच्या मार्गाने. एक सुंदर आणि अतिशय नावाजलेलं देवस्थान म्हणून जे प्रख्यात आहे ते आई रामवर्धनीचे मंदिर चोरवणे. अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात. आपण या ठिकाणी मुसाड पेठ मार्गे चाललोय. आपण Everything एटच्या माध्यमातून कोकणातील अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी आपण आपल्याला दाखवत असतो. मी तुम्हाला विनंती करणार आहे, आमचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you, धन्यवाद. कोकण दर्शनासाठी आलोय आणि कोकणातलं एक अतिशय सुंदर आणि देखणं मंदिर म्हणून जे प्रख्यात आहे ते आई रामवर्धनीच्या मंदिराच्या दिशेने आपण जातोय. आणि या मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहे बहादूर शेख नाक्यातून आपण आल्यानंतर उजव्या हाताला टर्न करून आपण मुसाडला जातो. मुसाडनंतर आपण मुसाड पेठ, तिथून वावे आणि वाव्यामधून आपण राईट मारून पुन्हा चोरवण्याच्या आई रामवर्धनी मंदिराकडे जातो. तर आता आपण या जो रस्ता आहे तो धामणंचा रस्ता आहे आणि तो चोरवण्यासाठी आपण निघालोय आई रामवर्धनीचं दर्शन घेण्यासाठी. थोड्याच वेळात आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. आई रामवर्धनीचं दर्शन त्या ठिकाणी घेणार आहोत आणि तिथलं जे वास्तू आहे, शिल्प आहे, त्याचं दर्शन आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सो आमचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक शेअर नक्की करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.
हे उत्तेकर शिंदेवाडी,
इथं इथं पालखी येणार या वर्षी शिंदवाडी.
शिंदेवाडी
ए पिंगरीचा
काय उत्तेकरवाडी, उत्तेकरवाडी इकडे आता जातोय मी शिंदेवाडी.
ही शिंदेवाडी आहे, सॉरी उत्तेकरवाडी, वरची शिंदेवाडी.
आणखी हटत नाही.
नमस्कार मंडळी, आपण आता चोरवणे कुलस्वामिनीच्या प्रवेशद्वाराजवळ आहोत. थोड्याच वेळात आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ जाणार आहोत. सो मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण तुम्हाला जी माहिती देणार आहे ती नीट ऐका, ती माहिती घ्या आणि जर हा व्हिडिओ आमचा तुम्हाला आवडला तर त्याला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.
गेल्या पूर्वकल्पना सगळ्या.
आपण हो सो हे जो फोटो काढ, हे जो फोटो काढ.
मामी पण झोपली.
मामी झोपली.
नो.
हा आला आहे मंदिर. बघा आता मंदिर कसं आहे ते.
लागल ना आता.
हे मोर बघायचा होता. मोर.
तर बघा फायनली आता पोहोचलो आपण मंदिराकडे. मागच्या टाइमाला जो व्हिडिओ बनवला होता ना, खूप व्हायरल झाला होता हा चोरवण्याचं जो मंदिर होतं. आता बघा तुम्ही.
ते ते.
गाव चोरवण्याची आदिशक्ती माया पार्वती रामवरदायिनी हे मंदिर आहे. हे मंदिर पुरातन काळातलं आहे. सर्वसाधारण आमच्याजवळ जी माहिती आहे ती दहाशे त्र्याण्णवपासूनची आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत त्या देवीची पूजा अर्चा वगैरे जी आहे ते आम्ही शिंदे मंडळी ही सगळी इथं करीत आहोत. देवीच्या जसं बारा तिथी असतात आपल्या प्रमाणे त्या तिथीला देवीची रुपी लावणं, जत्रा, शिमगा, दिवाळी, दसरा, सप्त हे सगळे कार्यक्रम ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पास हो पार होतात. हे स स्थल आपल्या शासनाच्या नियमाप्रमाणे व पुरातन काळच्या विभागाच्या सहकार्याने हे स्थल तीर्थयात्रेस्थल आणि त्याला क दर्जा पर्यटन क्षेत्राचा मिळाला आहे. आणि म्हणून इथं आपल्या जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा जास्त जास्त लोक ह्या मंदिर पाहण्याकरता येतात. हे मंदिर पाषाणामध्ये आहे. पाषाण म्हणजे दगड, दगडाला आपण पाषाण म्हणतो आणि हा दगड सर्व कोल्हापूरमधून आपण आणून ह्याचं काम केलेलं आहे सगळं सगळं इथं. सर्वसाधारण इथं चैत्र पौर्णिमा जत्रा असते त्यावेळेस एक दहा एक हजार लोक तरी इथे जत्रेच्या निमित्त येतात. तालुक्यातली, तालुक्याच्या बाहेरली, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेलगाव आणि आपला पुरा रत्नागिरी, दापोली, मंडणगडपासून, रायगडपासूनची बरीचशी मंडळी इथे येऊन देवीचे दर्शन घेतात. आता ते देवीला त्यांचं जे काय म्हणणं आहे ते देवीजवळ ते बोलतात आणि देवी त्यांना ते त्यांचं म्हणणं पूर्ण करते. तेव्हा लोक अनेक प्रकारचे इथे येतात आणि तिथं नवस फेडतात. त्यांची मनोकामना काय पूर्ण होते हे ते इच्छा जो बोलतो त्यालाच माहिती असतं. कारण माझ्या माहितीप्रमाणे आम्ही इथं किती वर्ष आमच्या पिढ्या गेला, पण आम्हाला जे समजलं नाही ते बाहेरच्या लोकांना इथे येऊन समजलं आणि ते इथून येतात. खास करून हे मंदिरचं काम काही कर्नाटकमधली जी लोकं आहेत त्यांनी याच्यात जास्त सहभाग घेतला. मूर्ती पण आम्ही देवीच्या पाषाणाच्या आणल्या, तर कर्नाटकमधून आणल्या. आणि देवीचा सर्वसाधारण जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आम्ही दोन हजार सातपासून दोन हजार सतरापर्यंत हे मंदिर आम्हाला बांधायला वेळ लागला. दोन हजार सतरामध्ये इथं दहा दिवस देवीच्या जीर्णोद्धारचा कार्यक्रम केला. त्यावेळेसुद्धा आम्ही देवीचा कार्यक्रम करता जे ब्राह्मण पुरोहित लागतात ते कर्नाटक, गोवा आणि मद्रासमधून आणले होते आणि दहा दिवस इथं कार्यक्रम चालला होता. आणि त्याप्रमाणे इथं बरीचशी लोकांनी येऊन हा कार्यक्रम पाहिला, दर्शन घेतलं आणि बरीचशी मंडळी इथे येते आणि सांगते की खरोखर आप साधारणतरी जिल्ह्यामध्ये तरी हे देवस्थान एक बघण्यासारखं पर्यटन क्षेत्र आहे आणि या ठिकाणी जवळपास नागेश्वर देवस्थान आहे, त्याच्यामुळे आणखी लोकांची इथं गर्दी वाढते. धन्यवाद.
Thank thank you thank you बाबा.
एक फोटो घेऊ.